नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या हरभऱ्याच्या प्लॉटमधून सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. कारण की बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येले, थंडी कधीपर्यंत आणि कधी आभाळ येणार आहे, कधी टरबूज लावात, कधी ऊस उगवणार आहे आमचा. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला पुन्हा आणखीन एक सांगू इच्छितो, आणखीन काही शेतकऱ्याचे असे फोन आले की दोन हजार सव्वीसला दुष्काळ पडणार आहे का, त्याचा देखील मी आता ह्या अंदाजामध्ये खुलासा करणार आहे. पण सुरुवातीला आधी अंदाज देणार आहे. आज आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आणखीन जवळपास तीन जानेवारीपर्यंत म्हणजे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षामध्ये तीन जानेवारीपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे. चार जानेवारीपासून म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मात्र राज्यात अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे. पाऊस काय येणार नाही, मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे. म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या खास करून सर्व जनतेने लक्षात द्यायचा. सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे.